पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण. वृक्ष संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे. लातूर पोलीस व वसुंधरा प्रतिष्ठानतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात श्रमदानातून वृक्षारोपण. वृक्ष लागवड आणि संवर्धन ही काळाची अत्यंत महत्वाची गरज आहे. वृक्षांची चळवळ ही सर्वसमावेशक चळवळ असून आपण झाडांकडून प्रत्येक व्यक्ती मोफत ऑक्सिजन घेत असतो. त्यामुळे वृक्ष संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन लातूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी केले आहे. वसुंधरा प्रतिष्ठानतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात श्रमदानातून वृक्षारोपण उपक्रम पार पडला. यावेळी ते बोलत होते. वसुंधरा प्रतिष्ठान व लातूर पोलिसांच्या तर्फे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात शुक्रवारी सकाळी अर्जुन, करंज, चाफा, जास्वंद, बदाम, बकुळ, तुळस आदींसह फुलांच्या झाडांची लागवड करण्यात आली. वृक्षारोपण उपक्रमासाठी वसुंधरा प्रतिष्ठान व लातूर पोलिसांच्या टीमने मागील दोन दिवसांत खड्डे करून घेतले. शुक्रवारी सकाळी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, भरोसा सेलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दयानंद पाटील यांनी श्रमदानात सहभाग घेत उत्साह वाढवला. त्यांच्या उपस्थितीत कार्यालयाच्या परिसरात या विविध झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील अधिकारी आणि अंमलदारांच्या हस्ते प्रत्येकी एक झाड लावण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील, पोलीस अंमलदार रियाज सौदागर, भरोसा सेलचे महिला व पुरुष पोलीस अंमलदार, वसुंधरा प्रतिष्ठानचे प्राध्यापक योगेश शर्मा, रामेश्वर बावळे, अमोल आप्पा स्वामी, ॲडव्होकेट अजित चिखलीकर, राहुल माशाळकर, उमेश आप्पा बॅकोडे, गौस पाशा मनियार, वैभव वाघ, प्रशांत मसलगे आदींनी सहभाग घेतला. उपस्थित पोलीस अंमलदारांनी प्रत्येकी एका झाडाची काळजी घेऊन झाडांना वाढवावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक यांनी केले.
नमस्कार, News loknayak मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजी.